हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला मासे खाणे आवडत असेल तर तुम्हाला फिश फ्राय नक्कीच आवडेल. या चिलापी फिश फ्रायची रेसिपी इतकी चवदार आहे की एकदा खाऊन तुमचं मन अजिबात भरणार नाही. मासे केवळ चविष्टच नाही तर पौष्टिकही असतात. चला तर मग चिलापी फिश फ्राय नक्की कशी बनवतात याची रेसिपी पाहूया. ही रेसिपी एकदमच सोपी आणि झटपट होणारी आहे. सर्वात प्रथम मी इथे घेतले आहे 1 किलो चिलापी मासे. हे मासे 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतले आहे. नंतर त्यावर चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही कोकम आगळ सुद्धा वापरू शकता, व 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट लावून घ्यायची आहे. आलं लसूण मिरची हे तिन्ही एकत्र वाटून ही पेस्ट तयार केलेली आहे. हे सर्व माशांना सर्वत्र चांगले लावून घ्यायचे आहे. हे सर्व लावून झाल्यानंतर हे मासे 5 ते 7 मिनिटे असेच ठेवायचे आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर त्यात सुके मसाले टाकायचे आहे. प्रथम त्यात अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा मालवणी मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले सर्व तुकड्यांना चांगले असे चारही बाजूंनी चोळून घ्यायचे आहे. सर्व मसाले नीट असे तुकड्यांना लावून घेतल्यानंतर 20 ते 25 मिनिटे झाकून मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. मासे मॅरिनेट होईपर्यंत आपण इथे रव्याचे कोटिंग करून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये अर्धा कप रवा, 1/4 कप तांदळाचे पीठ, 1 मोठा चमचा ज्वारीचे पीठ, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर हे सर्व मिसळून घ्यायचे आहे. सर्व एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचे आहे. सर्व कोटिंग मिसळून झाल्यानंतर त्यात माशांना रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. ही काश्मीरी मिरची पावडर ऑप्शनल आहे.
मासे मॅरिनेट होऊन अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्यांना तळायला घेऊया. मसाला लावलेल्या माशांच्या तुकड्यांमधले एक एक तुकडा उचलून या रव्याच्या कोटिंगमध्ये घोळवायचा आहे. रवा छान असा चारी बाजूनी लागला पाहिजे अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचे आहे. माशाचा तुकडा कोटिंग करून लगेच न तळता आधी सर्व तुकडे कोटिंग करून ठेवावेत, नंतर तळायला घ्यावे. अशा प्रकारे प्रथम सर्व तुकडे रव्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून रवा चांगला तुकड्यांना मुरला जाईल. सर्व तुकडे आपले कोट करून झालेले आहेत आणि इथे तवा सुद्धा चांगला तापलेला आहे. आता यामध्ये 3-4 मोठे चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले तापवून घेऊन गॅस मध्यम ठेवून एक एक तुकडा तळायला सोडायचा आहे. तर एका वेळी जेवढे बसतील तेवढे माशांचे तुकडे तळायचे आहे. त्याच्यावर झाकण वगैरे ठेवायचे नाही. आता गॅस एकदम कमी करायचा आहे, कारण तवा आपला व्यवस्थित तापलेला आहे. आणि अशा प्रकारे पकडच्या साहाय्याने तवा धरून तेल सर्व तुकड्यांना लागले जाईल असे एकसारखे करून घ्यायचे आहे. आता याला एका बाजूने आधी चांगलं शेकून घ्यायचे आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर शेकू द्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुकड्यांना उलटण्याने खालच्या बाजूने सोडवून घ्यायचे आहे. पहा किती अलगद सुटत आहेत हे तुकडे. तव्याला ते जास्त चिकटले देखील नाहीये. अशा प्रकारे चारही तुकडे सुट्टे करून घ्यायचे आहे. एक बाजू चांगली शेकली की उलथून दुसरी बाजू देखील शेकून घ्यायची आहे. बघा, पहिली बाजू छान अशी शेकली आहे. असेच सर्व तुकडे उलटून घ्यायचे आहे. आता दुसरी बाजू सुद्धा आपल्याला मंद आचेवर अशाच प्रकारे साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी शेकून घ्यायची आहे. पहा, दुसरी बाजू सुद्धा 3 मिनिटं मंद आचेवर फ्राय केली आहे. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेली आहे. आता हे सर्व तुकडे काढून घेऊयात. आता उरलेले सर्व मासे आपण असेच तळून घेणार आहोत.
बघा, मस्त अगदी कुरकुरीत आपला Chilapi Fish Fry तयार झालेला आहे. तुम्ही तो असाच सुद्धा खाऊ शकता किंवा चपाती भाकरी सोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही पण ही कुरकुरीत चिलापी फ्राय रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.